एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
एक मराठा, manoj jarange patil तुम आगे बढ़ो.
पुढे घे, पुढे किती अजून जरा.
ते पाठीमागचे सगळे इकडे या, सगळे सगळे साईड.
एक मराठा, तुम आगे बढ़ो.
एक मराठा.
हा, ती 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 गोंधळलेली ती गोंधळ.
ताई, आनंद वाटतोय आज तुम्हाला.
एक मराठा, एक मराठा, लाख मराठा. आनंदाचा दिवस आहे आपला. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा.
कसं आहे, पाटलाच्या आजपर्यंत झालेल्या
बाईट करू, बाईट करू.
एक मराठा.
एक दोन मिनिट.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.